नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय झालेला आहे, तो मी आज तुम्हाला सांगणार आहे की शेत रस्त्याबद्दलचे जे आता आपण तहसीलदारकडे किंवा मंडळ अधिकारीकडे आपली जी प्रकरणं रखडून राहायची आणि त्या प्रकरणावर कोणी लक्ष देत नव्हतं आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कॉमेंट सुद्धा केलेला आहे. आपले जे शेत रस्ता मागण्याचे जे व्हिडिओ आहेत त्याच्या खाली बरेच कॉमेंट असे होते की सर आम्ही अर्ज तर केलेला आहे, 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली किंवा 1 वर्ष झालं, पण कोणीच काही लक्ष देत नाही. स्थळ पाहणी झाली आणि तहसीलदारने आदेश सुद्धा काढलेला आहे रस्ता देण्याबाबतचा आणि पंचनामा करण्याचा किंवा रस्ता मिळवून देण्याचा, पण जे खालचे लेवलचे अधिकारी आहेत ते कोणीच तिथे हालचाल करत नाही किंवा कोणीच तिथे कामं करायला तयार नाहीये आणि आमच्यावर पण पूर्ण दुर्लक्ष केलं जातं. तर या गोष्टीसाठी आज महसूल अधिकारी जे आहेत, सॉरी महसूल मंत्री जे आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा एक दिलासादायक निर्णय दिलेला आहे. त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहेत आणि जे लोकांना म्हणजे काय फायदा होणार आहे त्याचा आणि कशा प्रकारचा हा रस्त्याचा निर्णय दिलेला आहे. म्हणजे आता तुम्ही जर शेतरस्त्यासाठी अर्ज करणार असतील आणि शेतरस्त्यासाठी अर्ज केल्यानंतर जर तुमचा रस्ता तिथे सेक्शन होत असेल, स्थळ पाहणी होऊन जर तुमचा रस्ता हा मंजूर होत असेल तर त्यांना आता ती 7 दिवसामध्ये तुम्हाला रस्ता मिळवून देण्याचा एक त्यांना डायरेक्टली आदेश दिलेला आहे की लवकरात लवकर म्हणजे 7 दिवसात, एक आठवड्यामध्ये तुम्हाला रस्ता तिथे मिळून जाणार आहे. तर आपण पूर्ण माहिती बघणार आहे. तर जर व्हिडिओला तुम्ही अजून जर लाईक केला नसेल तर अगोदरच लाईक करून ठेवा, कारण की असा चांगला व्हिडिओ आणि असा चांगला निर्णय हा आजपर्यंत झाला नव्हता. आणि जर कोणी नवीन चॅनलवर असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच इम्पॉर्टंट व्हिडिओ आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओकडे वळूया. तर राज्यातील शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्यावरील जे दीर्घकाळ वादावर आता अंतिम तोडगा म्हणजे काढण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णय हा जो त्यांनी घेतलेला तो मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्याच्यावर हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर निर्णयामध्ये काय आहे ते पण आपण बघणार आहेत आणि कशा प्रकारे फायदा होणार आहे. तर तहसीलदारने दिलेल्या आदेशाची 7 दिवसात अंमलबजावणी करणे सक्तीचे ठरणार आहे. या अंमलबजावणीची खात्री स्थळ पाहणी, पंचनामा आणि जिओ टॅग छायाचित्राद्वारे करावी लागणार आहे. आता याच्यात जर तुम्ही बघितलं तर जिओ टॅग हा आता नवीन एक रस्त्याबाबत जो अर्ज असेल त्याचा जिओ टॅगचे छायाचित्र असतील, म्हणजेच जे आपण गुगल मॅपचे फोटोज वगैरे असतात किंवा टॅग लावून फोटो घेतले जातात, हे तुमच्या पंचनामालाच तिथे जोडले जाणार आहेत. आणि शासनाने याबाबतच्या अधिकृत एक परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे, पण ते आपल्यापर्यंत अजून आलेलं नाहीये. मी गुगलवर शोधण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला, पण ते आपल्याला अजून मिळालेलं नाहीये. तर जर आपल्याला मिळत असेल तर मी नक्कीच आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी त्याचं परिपत्रक देणार आहे आणि टेलिग्रामची लिंक ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. जाऊन जास्तीत जास्त लोकांनी तिथे जॉईन करा, त्याच्यावर मी पूर्ण अपडेट आणि जे डॉक्युमेंट असतील ते मी तिथे देत असतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार नागरिकांचे जीवनमान म्हणजे सोपं करण्यासाठी या उद्देशाने पुणे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने अनेक जिल्ह्यातील शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्यावरील प्रलंबित प्रकरणाचा तिथे अभ्यास केलेला आहे. तहसीलदारकडून आदेश निघाल्यानंतरही अर्जदाराला प्रत्यक्षात रस्ता उपलब्ध होत नसल्याचे अनेक प्रकरणामध्ये त्यांना ते आढळलेले आहे. म्हणजे जे समिती नेमलेली त्यांना हे आढळून आलेलं आहे की तहसीलदारांचा निर्णय निघाल्यानंतर सुद्धा जो अर्जदार असतो त्यांना तिथे प्रत्यक्षात रस्ता हा म्हणजे मिळण्यासाठी प्रॉब्लेम येतो आणि त्यांना मिळून देत सुद्धा नाहीयेत. तर त्यामुळे आदेश असूनही अंमलबजावणी न झाल्यास शेतकरी आणि नागरिक यांना त्रास होत होता. या पार्श्वभूमीवर महसूल मंत्र्यांनी निर्णायक पाऊल हे एक चांगलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. तर आपण जे आता बघणार आहे की त्यांनी जो निर्णय दिलेला आहे त्याच्यात मेन मुद्दे काय आहेत, म्हणजे त्याचा कशा प्रकारे वापर केला जाणार आहे. तर आदेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय प्रकरण जे असेल ते बंद होऊ शकत नाही. आता जे आपण प्रकरण टाकणार आहे, बरोबर आहे, कलम 143 नुसार असू द्या किंवा मामलेदार कोर्ट 1900 ती 5 कलम आहे, म्हणजे एखादा रस्ता बंद केलेला असेल, चालू रस्ता बंद केलेला असेल, त्याचं जरी प्रकरण टाकलं म्हणजे या दोन्ही केसमध्ये हा निर्णय लागू होणार आहे. तर आदेशाची अंमलबजावणी जिथपर्यंत होत नाही किंवा त्याच्यावर फायनल निकाल तहसीलदार देत नाही तिथपर्यंत ते प्रकरण आहे ते बंद होऊ शकत नाही. जोपर्यंत तहसीलदार किंवा सक्षम अधिकाऱ्यांचा आदेश प्रत्यक्षात राबवला जात नाही तोपर्यंत प्रकरण दप्तरी बंद करता येणार त्यांना नाही. म्हणजे जे दप्तरी बंद प्रकरण म्हणजे करण्यात येत होतं, आता ह्यामध्ये बरीच कारणं ते लोक सांगत होती की सर तहसीलदारांना जो अहवाल पाठवला जात होता की जागेवर वाद आहेत किंवा जागेवर जे काही एक्सेट्रा जे काय असेल प्रकरण ते जर त्यांना मंडळ अधिकारी किंवा जे काय खालच्या लेवलचे अधिकारी आहेत त्यांना जर कामं करायची नसतील किंवा एखाद्याच्या जवळ ते पैशाची मागणी करत असतील आणि जो जर पैशाची मागणी पूर्तता करत नसेल तरी अशा प्रकारचे हे जे प्रकरण आहेत ते बंद करण्यात येत होती. तर आता जे निर्णय दिलेले आहेत तर त्यांनी काय लिहिलेलं आहे की जोपर्यंत तहसीलदार किंवा सक्षम अधिकाऱ्यांचा आदेश म्हणजे प्रत्यक्षात राबवला जात नाही तोपर्यंत प्रकरण दप्तरी बंद करता येणार नाही, म्हणजे प्रकरण हे तुमचं बंद होऊ शकत नाही. आता 7 दिवसात अंमलबजावणीची खात्री ही आवश्यक आहे. म्हणजे जो निर्णय त्यांनी आदेश दिलेला आहे महसूल मंत्र्यांनी, तर ह्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की 7 दिवसात अंमलबजावणीची खात्री आवश्यक आहे, म्हणजे 7 दिवसात अंमलबजावणी कोणत्याही रीते तिथे झाली पाहिजे. तर अंतिम आदेशानुसार 7 दिवसाच्या आत त्या आदेशाची अंमलबजावणी झाली आहे काय याची खात्री करणे संबंधित अधिकाऱ्यास बंधनकारक असणार आहे. म्हणजे त्याची खात्री सुद्धा तिथे करायची आहे की 7 दिवसात झाली आहे की नाही, म्हणजे 7 ते 8 दिवस सुद्धा तिथे झाले म्हणजे होता कामा नये, 7 दिवसात त्यांना ही अंमलबजावणी करावी लागणार आहे. आता जिओ टॅग फोटो अनिवार्य असणार आहे. जिओ टॅग फोटो जे आहेत ते अनिवार्य तिथे असणार आहेत. तुमचे फोटो सुद्धा तिथे वेळोवेळी काढले जातील. जेव्हा रस्त्यासाठी तुम्ही अर्ज करतील, त्याच्यानंतर पंचनामासाठी येतील, स्थळ पाहणीसाठी येतील, त्या टायमाला प्रत्येक वेळी तुमचे फोटो काढले जातील, तिथे रस्त्याचे फोटो काढले जातील, रस्त्या कशा प्रकारे आहे, रस्ता किंवा जर बंद झालेला रस्ता बंद केलेला असेल तर त्या रस्त्याची म्हणजे कशा प्रकारे अडथळा केलेला आहे, त्याच्यानंतर जर ओपन करत असतील तर ओपन केल्यानंतर कशा प्रकारे त्याचं छायाचित्र आहे ह्याची सगळी जिओ टॅगनुसार तिथे छायाचित्र काढणं बंधनकारक त्यांना दिलेलं आहे. आता जे दस्तऐवजीकरण आहे ते त्यांना सक्तीचं करून ठेवलेलं आहे. हा पंचनामा आणि छायाचित्र संबंधित प्रकरणाचा मूळ जो संचिकेमध्ये समाविष्ट करणे त्यांना अनिवार्य राहणार आहे आणि अधिकाऱ्यांवर आता मोठी जबाबदारी तिथे राहणार आहे. जर पहिले तुम्ही जर बघितलं असेल की अधिकारी हे कंटाळपणा करत होते, कामचोरपणा करत होते, ते आता त्यांना करता येणार नाही, कारण की वरूनच आदेश आहे की तुम्ही आता 7 दिवसामध्ये तिथे अंमलबजावणी करायची आहे. एखाद्या तहसीलदारने किंवा मंडळ अधिकारी जे काय असतील, एकदा निर्णय झाला की एकदा आदेश पारित केला तर त्यांना खालच्या लेवलचे अधिकारी आहेत, मंडळ अधिकारी, तलाठी यांना हा 7 दिवसामध्ये अंमलात आणणं हे गरजेचं आता केलेलं आहे. या आदेशामुळे महसूल विभागातील अधिकाऱ्यांवर प्रत्येक अंमलबजावणीची जबाबदारी ही निश्चित झाली आहे. फक्त कागदावर आदेश काढून प्रकरण बंद करण्याची पद्धत आता थांबणार आहे. प्रत्यक्षात रस्ता खुला झाला की नाही याची खात्री शासन तिथे स्वतः करणार आहे. म्हणजे ते जो अहवाल आहे, रिपोर्ट आहे, तो पूर्ण तहसीलदारकडे आता पोहोचणार आहे, त्यामुळे फोटो पण पोहोचणार आहे. त्यामुळे भले प्रत्येक ठिकाणी तहसीलदार तिथे स्थळ पाहणीसाठी जाऊ शकत नसेल तरी त्यांना आता फोटो बघून समजणार आहे की पहिले रस्ता जो आहे त्याच प्रकारे आता रस्ता आहे की फोटोमध्ये चेंजेस वाटतोय, म्हणजे त्या प्रकारे जिओ टॅगनुसार आता सगळं हे चालणार आहे. हा निर्णय मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 कलम 5 आहे आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 ची कलम 143 आहे अंतर्गत बंधनकारक दोन्ही प्रकरणामध्ये राहणार आहे. तर मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 कलम काय आहे की एखादा चालू रस्ता बंद केला असेल तर त्याचं जर प्रकरण तहसीलदारकडे जात असेल तर ह्याच्यामध्ये हा कायदा मोडणार आहे. परत जर तुम्ही नवीन 143 नुसार म्हणजे 1966 कलम 143 नुसार नवीन रस्त्यासाठी मागणी करत असतील तरी हा कायदा आहे तो त्याला तिथे लागू राहणार आहे. आता शेतकऱ्यांना म्हणजे दिलासा कशा प्रकारे मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचा त्रास कशा प्रकारे वाचणार आहे, तर शेतकऱ्यांच्या अंमलबजावणीत अनेक ठिकाणी होत असलेल्या कागदी विलंब, भ्रष्टाचार आणि स्थानिक दबाव यावर आता अंकुश बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. म्हणजे जो कागदी विलंब होत होता किंवा एखादा भ्रष्टाचार होत होता किंवा कोणाच्या दबावामुळे तिथे रस्ता ओपन करून देत नव्हते किंवा नवीन रस्ता तिथे देत नव्हते, तर ते आता जे आहे ते आता त्याच्यावर एक फुल स्टॉप लागणार आहे. असे आता प्रकरण तिथे होणार नाहीये. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना रस्त्याचे प्रत्यक्ष लाभ मिळेल आणि प्रलंबित प्रकरणे सुद्धा आता गती येतील. जर प्रकरणे तुम्ही बघितले तर हजारो आणि लाखो असतील आपल्या महाराष्ट्रामध्ये, कारण की प्रत्येकाला रस्त्याची अडचण आहे आणि रस्त्यासाठी त्यांनी भरपूर प्रकरणं टाकलेली आहेत. माझ्या व्हिडिओच्या कॉमेंट खाली सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे की सर आम्ही प्रकरण तर टाकलेले आहेत पण बरीच वर्ष झाली आतापर्यंत काहीच त्याचा ठिकाणा नाहीये. तर नक्कीच आता त्या प्रकरणाला सुद्धा गती आता मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि शासनाचे आदेश प्रत्यक्षात राबवले जावेत यासाठी ही सक्ती आता आवश्यक केलेली आहे. आता कोणताही आदेश फक्त कागदावर राहणार नाहीये, तर जिओ टॅग फोटो आणि पंचनाम्याच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी आता होणार आहे. हे पहिले म्हणजे होत नव्हतं, आता हे सगळं होणार आहे. आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या आणि वहिवाटीच्या रस्त्यावर समस्यावर हा निर्णय म्हणजे एक गेम चेंजर ठरू शकणार आहे, कारण की असा निर्णय आजपर्यंत झाला नव्हता. आणि अंमलबजावणीसाठी स्पष्ट कालमर्यादा आणि तांत्रिक जो साधनांचा म्हणजे जो जिओ टॅग आणि जो 7 दिवसाचा कालावधी दिलेला आहे याचा वापर केल्याने महसूल विभागाला आता उत्तरदायित्व आणि पारदर्शकता वाढवण्याची म्हणजे शक्यता आहे. आणि त्या पारदर्शकतामुळे आता जे नागरिक आहेत त्यांना आता न्याय मिळवण्यासाठी सोपं जाणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि हा जो निर्णय जो घेतलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला ह्याचा नक्कीच तुम्ही उत्तर कमेंटमध्ये लिहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण हा शेअर करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नागरिकापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.